श्री काळेश्वर केसरी चिमणगावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक नऊ पोहतोय. नऊ मध्ये तिघात लढत चालू आहे. ओपनचा रणसंग्राम आहे, कसा दुर्ला उठतोय, कोण कोणाला कमी नाही. अतिशय सुंदर. गट क्रमांक नऊचा निकाल आहे. पहलवान तास क्रमांक तीन वरून झाली गाडी बडेबाबा प्रसन्न साम्राज्ञी सोमनाथ सेठ सागवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड ही गाडी विजयी विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. विजय.